हे बघा, येलो आणि ग्रीन आणि रेड कलर घेतला आहे मी आणि येलो, ग्रीन आणि रेड तीन कलर घेतलेले आहेत. हां, एक, दोन आणि तीन, हां, तीन कलर घेतलेले आहेत. तीन कलरमध्ये मस्त कॉम्बिनेशन, मध्ये मध्ये चांदण्या लावल्या आहेत या, सुंदर दिसतं, त्यामुळे त्याचा शो अनेकच छान वाढतो. ग्रीन, रेड आणि येलो कलर आहे, कॉम्बिनेशन एकदम छान दिसतं. आणि दरवाजा लावलं की अनेक सुरेख ना, फुल दरवाजाच्या साईजचं आहे. मध्ये मध्ये या चांदण्या लावल्या आहेत आणि सुरेखच वाटतात ते. बघा, मध्ये मध्ये एकच आहे व्हाईट कलरची आणि मग सगळं लावले आहे सोनेरी कलर, गोल्डन कलर लावलेला आहे. मग तुम्हाला हवं असल्यास माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करा आणि मला सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये काय असेल माझी कंप्लेंट ती सांगा मला, जे चुकी काय माझी असेल ते त्याच्यात सांगा. चला, ओके, बाय. परत एकदा पूर्ण दाखवते बघा. बघा.